अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, आयुष्याच्या या प्रवासात कधी ना कधी आपल्यापैकी प्रत्येकाने एका वेदनादायक सत्याचा अनुभव घेतला असेल. ज्या लोकांवर आपण मनापासून प्रेम करतो, ज्यांना आपण आपले मानतो, नेमके तेच लोक आपल्याला लांब करतात, आपल्यापासून दूर जातात. जेव्हा आपल्याला त्यांची सर्वात जास्त गरज असते तेव्हा ते आपल्याला एकटे सोडून देतात. आणि मग आपल्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो, माझी किंमत काय? मी यांच्यासाठी इतके केले तरीही यांनी मला का दूर केले? याच प्रश्नाचे उत्तर आज आपल्याला शोधायचे आहे. लक्षात ठेवा, माणसाने आयुष्यात केवळ स्वतःच्या ध्येयाचा ध्यास घेऊन व्यस्त राहायला हवे. कारण जर तुम्ही तुमच्या ध्येयामध्ये, तुमच्या कामामध्ये इतकं व्यस्त झाले आहात की तुमच्याकडे जगातील इतर कोणत्याही गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ नसेल, तर ज्या लोकांनी आज तुम्हाला दुर्लक्षित केले आहे किंवा लांब तुम्हाला लांब केले आहे त्यांना भविष्यात तुमची खरी किंमत आपोआप कळेल. तुम्ही कोणाच्याही साथीसाठी, कोणाच्याही मान्यतेसाठी इतके लाचार होऊ नका. तुम्हाला तुमच्या आयुष्याची तत्त्वे बदलावी लागतील. ज्यांच्यासाठी तुम्ही स्वतःची तत्त्वे मोडत आहात त्यांच्यासाठी एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी प्रत्येकजण तुमच्यावर प्रेम करेलच असे नाही. तुम्ही कितीही चांगले वागलात तरी काही लोक तुम्हाला विचित्र समजू शकतात, तुमचा तिरस्कार करू शकतात. पण म्हणून तुम्ही स्वतःला बदलू नका. तुम्ही जसे आहात तसेच राहा आणि तुमच्यातील सर्वोत्तम गुण विकसित करा. आयुष्य तुम्हाला खूप काही शिकवते. अनेकदा तुम्हाला फसवले जाते, तुमचे नुकसान केले जाते. अशा वेळी आपला पूर्ण जगावरील विश्वास उडून जातो. पण याच गोष्टींमुळे तुम्ही अधिक मजबूत होता, अधिक तयार होता. माणूस तयार होतो तेव्हा तो हसतो. तुमचे हृदय हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा जास्त महत्त्वाचे आणि अनुभवांनी समृद्ध असते.
प्रत्येक नात्याला एक मर्यादा असते आणि त्या मर्यादेचे महत्त्व समजून घ्या. भावनिक होऊन आपली कमजोरी कोणाजवळही बोलू नका. या जगात स्वार्थाशिवाय कोणीही काम काढून घेण्या स्वार्थाशिवाय कोणीही कोणाजवळ येत नाही. जे लोक आज तुमच्याकडून काहीतरी काम काढून घेण्यासाठी तुमच्या जवळ येत असतील, त्यांना तुम्ही यशस्वी झाल्यावर तुम्ही काय आहात हे कळेल. तुम्ही श्रीमंत असा किंवा गरीब, तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे तुमचा स्वाभिमान. जर कोणी तुमच्यावर प्रेम करत नसेल किंवा तुम्हाला दुर्लक्ष करत असेल तर त्यांच्यापासून दूर जा, कारण जगात सर्वात महत्त्वाचा तुमचा स्वाभिमान आहे. एकदा तुमचा स्वाभिमान दुखावला गेला की तुमचे संपूर्ण आयुष्य कोलमडून पडते. नाती अशी हवीत जी तुम्हाला न बोलता तुमचे दुःख ओळखू शकतील. बाकी सगळे केवळ सोयीचे संबंध असतात. काही लोक आपल्याला धोका देतात, आपल्याला सोडून जातात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सोडून जाणारे पुन्हा येऊ शकतात, पण सोडून गेलेल्या व्यक्तीचा विश्वास तुम्ही पुन्हा मिळवू शकत नाही. समोरच्या व्यक्तीची किंमत सांभाळून ठेवा, नाहीतर तुम्ही कधी कोणासमोर मोठे व्हाल हे तुम्हालाही कळणार नाही. यशस्वी होण्यासाठी फक्त खूप काम करणे महत्त्वाचे नाही, तर योग्य काम करणे महत्त्वाचे आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन योग्य दिशेने परिश्रम केल्यास यश नक्कीच मिळते. आयुष्यात संकटे येतील, प्रत्येक संकटातून बाहेर कसे पडायचे हे तुम्हाला शिकायचे आहे. त्या संकटांचे कारण बनलेल्या व्यक्तीचा विचार करून स्वतःचे आयुष्य बर्बाद करायचे नाही. स्वतःला विचारा, तुम्ही जिवंतपणी मृत्यूला तर कवटाळत नाही ना? फक्त श्वास घेणे म्हणजे जीवन नाही. जीवन म्हणजे ध्येय आणि त्यासाठी कठोर परिश्रम. जगामध्ये सर्वात खतरनाक गोष्ट कोणती असेल तर ती आहे हातात घेतलेली खाण, ट्रकमध्ये रुतलेला काटा किंवा पेटलेली आग. यापेक्षा खतरनाक असतात त्या लोकांच्या मनात दडलेले कपट, जे तुमच्यावर हसतात पण आतून तुमचा द्वेष करतात.
अशा कपटी लोकांमध्ये तुम्ही वावरत असताना तुम्हाला सतत सावध राहावे लागते. आयुष्यात खूप सुख सोपे नसते. ते मिळवण्यासाठी आपल्याला खूप मोठा त्याग आणि कठोर परिश्रम करावे लागतात. पण या सर्वांमध्ये सर्वात मोठा आधार कोण असेल तर ती आहे अदृश्य शक्ती, ज्याला आपण देव मानतो. जेव्हा सर्व लोक तुमचा हात सोडतात तेव्हा देव तुमचा हात धरतो. देव तुम्हाला एक हजार संकटांमध्ये गुंतवणाऱ्या लोकांपासून वाचवण्यासाठी एक हजार मार्ग दाखवतो. जगात तीन प्रकारची लोकं असतात. अहंकारी, जे ज्याला देवाचा धाक नसतो. दुसरा म्हणजे मतलबी, ज्याला भीती नसते, आणि तिसरा ज्याच्याजवळ कोणीच मित्र नसतो. अहंकारी लोकांना देवही सो सोडतो. म्हणून नेहमी नम्र राहा आणि इतरांना मदत करा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीही कोणाबद्दल तक्रार करायची गरज नाही, कारण कधीकधी गप्प बसणे हा अपमानित होण्यापेक्षा मोठा विजय असतो. तुम्ही गप्प राहिलात म्हणजे तुमची तक्रार नाही असे समजू नका. हे लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही एकटे उभे राहण्याची हिंमत दाखवता तेव्हा ज्यांना वाटले होते की तुम्ही त्यांच्याशिवाय जगू शकत नाही त्यांना तुमची खरी ताकद कळते. बदल हा निसर्गाचा नियम आहे. सगळे काही बदलते, लोक बदलतात, काळ बदलतो आणि तुम्हीही बदलता. म्हणून भूतकाळातील गोष्टींना धरून बसू नका. स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. तुमचा एक श्वासही तुमच्या साम सामर्थ्यात नाही. तो तुम्हाला जगायला लावतो आणि तुम्हाला मोठे करतो. आज तुम्ही कठोर परिश्रम करा. कोणाही एका व्यक्तीवर अवलंबून राहू नका, कारण शेवटपर्यंत कोणीही तुमच्या सोबत नसेल. जेव्हा तुम्ही यशस्वी होता तेव्हा तुमचे अभिनंदन करणारे अनेक लोक तुमच्या जवळ येतील, पण तुमचा खरा विजय तेव्हाच असतो जेव्हा तुम्ही एकटे असता आणि तरीही तुमच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास असतो. उंच भरारी घेण्यासाठी पक्ष्यांची गरज नसते, तर मजबूत इच्छाशक्तीची आणि आत्मविश्वासाची गरज असते.
ज्यांनी तुम्हाला लांब केले त्यांच्याकडे लक्ष देण्याऐवजी स्वतःच्या कामात, स्वतःच्या ध्येयात इतके व्यस्त व्हा की एका दिवसाने ते स्वतः तुमच्याकडे परत येत येऊन तुमची किंमत विचारतील. तुमचे जीवन आनंदी आणि यशस्वी असो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.